ब्रिटिशांनी एक ही कंपनी इथे स्थापन केली, BEST Mumbai Transport and Tramways खरी होती, इलेक्ट्रिसिटी अँड ट्रामवेज अशी कंपनी होती.
ट्रॅमवेज, सुरुवातीला ट्रॅम्स चालवायचे.
रस्त्यावरती जे खांबावरती दिवे होते ते गॅसचे दिवे असायचे.
खांब होते. करेक्ट.
रोज संध्याकाळी जाऊन तो पेटवायला लागायचे तिकडे आणि त्या पद्धतीने काम चालू होतं. आणि त्यासाठी एक लायसन्स होतं, ते लायसन्स ब्रिटिश कंपनीने घेतलं होतं, म्हणून ती कंपनी या ठिकाणी आली होती. आणि त्याचबरोबर मग हे बसला खेचण्याचं काम हे घोडे करायचे आणि ट्राम नंतर सुरू झाल्या. आता ट्राम होत्या त्या इलेक्ट्रिकवर होत्या, इलेक्ट्रिकचं लायसन्स होतं ते या कंपनीकडे होतं, म्हणून त्यांच्याकडे ट्रान्सपोर्ट सुद्धा देण्यामध्ये आलं. आणि हे ट्रान्सपोर्ट चालवण्याकरता पैसे लागायचे, ते ह्या इलेक्ट्रिक सप्लायमधून जो काही प्रॉफिट होईल तो प्रॉफिट त्यांनी या ठिकाणी सबसिडाईज करायचा आणि ही सेवा जनतेसाठी द्यायची. अशी सुरुवात ही त्या काळापासून झालेली होती.
त्या काळापासून झाली.